गंगापूर येथील न्यू हायस्कूल शाळेतील इयत्ता दहावीतील 1998-99 या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा अनोखा गेट टुगेदर स्नेहमिलन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. यावेळी 25 वर्षानंतर एकत्र आलेल्या माजी विद्यार्थ्यांनी शाळेच्या तत्कालीन शिक्षकांची वाजत गाजत मिरवणूक काढत गुरुपूजन करून एक आदर्श घालून दिला आहे. सकाळी 10च्या ठोक्याला शाळेची घंटा झाली आणि राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सावित्रीमाईंच्या प्रतिमेचे पूजन करून शाळेचे तत्कालीन दिवंगत शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांच्या बॅनरवरील छायाचित्राला आदरांजली वाहण्यात आली. उपस्थित असलेल्या शिक्षकांचे माजी विद्यार्थ्यांनी स्मृतिचिन्ह, ग्रंथ, पेन आणि भेटवस्तू देऊन सामूहिक गुरुपूजन केले. तसेच जुनी न्यू हायस्कूल शाळा येथून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे नूतन शाळेपर्यंत डोली बाजासह फटाक्यांच्या आतिषबाजीत गुरुजनांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. गुरुपूजनासाठी उपस्थित शिक्षकांनी विद्यार्थ्यांना भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी न्यू हायस्कूल शालेय समितीचे अध्यक्ष प्रभाकर सोनवणे, मुख्याध्यापक रवींद्र कवडे, पुंडलिक नवले, मच्छिंद्र कराळे, आप्पासाहेब फलके, रवींद्र ठाणगे, पोपट खाडे, मनसुख तांबे, प्रकाश जाधव, रूपचंद बाराहाते, अनिता गोरे, विजया पाटील, रामकिसन काटकर हे गुरुजन हजर होते. 25 वर्षानंतर एकत्र आलेल्या शाळेच्या तत्कालीन 134 विद्यार्थी विद्यार्थिनींनी गुरुपूजन स्नेहमिलनाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.